गमीन का गणेशजी तुम्हाला माझ्याशिवाय?
वा.
हा.
काय करतो मग आता, करायला लागेल ना काही नाही.
तुमचं तोंड तर उतरलं. हा, तर उद्याच्या दिवशी व्यवसाय चांगला चालू जा आपला बिझनेस.
हॅलो फ्रेंड्स, तर चला मी इथं करत आहे बॅग पॅकिंग, कारण मी जात आहे कुठंतरी गावाला. आणि तुम्हाला एक खास गोष्ट सांगायची आहे, तुमच्यासाठी गोड बातमी की एका छान संस्थेकडून मला अप्रोच झालेला आहे, ह्युमन राईट्स इंटरनॅशनल, म्हणजे जे महिलांवर काम करतात त्यांनी मला अप्रोच केलेलं आहे त्यांच्यासोबत काम करण्यासाठी. आपल्या व्हिडिओची चला कोणीतरी दखल घेतलेली आहे, तर चला पुणेला.
कुठे गेले मा पप्पा? पहिल्यांदा असं झालं की गणेशजी नाही आहेत आमच्यासोबत आणि आम्ही दोघंच बाहेर गावी जात आहे, है ना रे?
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? खूप तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर चला सुरू करूया ब्लॉगला. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथं सकाळ झाली होती आणि सकाळ झाल्याबरोबर तुम्हाला माहिती आहे आपला बिझनेस आता 2-3च दिवस झालेले आहेत, स्टार्ट झालेला आहे. तर तयारी केलेली आहे आणि हे बटाटा, कांदा आणि एक टोमॅटो हे मी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा लसण, कोशिंबीर वगैरे टाकलेली आहे आणि याची पेस्ट काढलेली आहे. तर या पेस्टचं मी काय करणार आहे, तर याचा मी पराठा करणार आहे स्वराजसाठी स्कूलमध्ये जाण्यासाठी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कणिक टाकली आणि कणिक टाकल्यानंतर काय म्हणतात ते लाल मिरची वगैरे असते ना ते टाकली. नंतर मिरे पावडर टाकली, थोडंसं मीठ टाकलं, तिखट टाकलं आणि धनिया पावडर टाकलं. तर हे पेस्ट तयार आहे स्वराजच्या पराठ्याची. तर आता मला आज जायचं होतं पुण्याला. तुम्हाला माहिती आहे आपण जेव्हा एखादं काम करतो तर त्याची दखल कोणी ना कोणी घेते आणि मला खूप इच्छा होती खूप दिवसाची की काहीतरी या समाजासाठी देणं लागते. स्वतःसाठी सर्वच जण जगतात आणि खरंच मी तिथं आता जाऊन खरंच महिलांसाठी जेवढं चांगलं करता येईल तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करीन. आणि आपण चांगलं काम करतो त्याची नोंद कोणीतरी घेत असते. एवढं मला लोकांनी नावं ठेवलं, मागं ओढण्याचा प्रयत्न केलं, परंतु हा समाज, चांगले सपोर्ट करणारे लोकं आणि स्वामी नेहमी माझ्यासोबत आहेत. आणि चला इथं आता आपला व्यवसाय.
चला तर आता 7:30 वाजलेले आहेत आणि मी आलेली आहे. गणेशजीला तिथं पोहोचून दिलेलं आहे, कारण आज एक तर मला पण उशिरा उठीर झाला आणि त्याच्यानंतर आज आई पण कामाला गेलेली आहे, वहिनी पण कामाला गेलेली आहे. बघा मुलं हाय करा रे. आता मा चिंगडू चला, ब्रश केला का तुम्ही?
तर शॉप वगैरे उघडून दिलेला आहे आणि घरी आलेली आहे. तर तुम्हाला माहिती आहे वहिनी कामाला जात असते तर मुलं असतात. तर आता मुलांना पण चहा वगैरे करून द्यायचा होता आणि घरात तुम्ही गळाठा बघू शकता किती सारा झालेला आहे तो. नंतर मी मुलांना ब्रश वगैरे करायला लावला, माझ्या भाच्यांना चहा दिला, स्वराजला दूध दिलं. स्वराज दूध घेत आहे आणि मी गॅस ओट्यावरचं सर्व गळाठा आवरून टाकलेला आहे आणि सगळ्यात अगोदर घर क्लीन केलेलं आहे, कारण आजचा गुरुवार होता. आणि मग गणेशजीला मी सांगितलं की असं असं काम आहे आणि ह्युमन राईट्स मध्ये मला सहभागी व्हायचं आहे आणि अकोला जिल्ह्यासाठी पद खाली आहे, तर मी तिथं जाऊन काम करू का? तर गणेशजीचे पण खूप आभार आहेत, कारण ते ना मला प्रत्येक कामात सपोर्ट करतात. म्हणजे असं म्हणत नाही की हे करू नको ते करू नको, प्रत्येक कामात ते सपोर्ट करतात. जसे मी त्यांच्या व्यवसायात सपोर्ट केला, कारण व्यवसाय लावायची तीव्र इच्छा त्यांचीच होती, म्हणून मी त्यांना तो लावून दिलेला आहे. आणि आता मला काहीतरी करायचं आहे तर त्यांनीसुद्धा मला फुल सपोर्ट केलेला आहे. तर एक टमाटा, एक आलू आणि एक कांदा आणि त्याच्यात तिखट मीठ टाकून कणिक वगैरे टाकलेली आहे आणि त्याचा इथं पराठ्याचं मिश्रण तुम्ही बघू शकता तव्यावर टाकलेलं आहे. तर आता मी स्वराजसाठी करणार आहे पराठा. आणि नंतर मला ना कॉल आला, त्याच्यामुळे पुढची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू शकले नाही. जसं आपण बेसनाचा पराठा करतो ना तसंच सेम याचा पराठा तुम्हाला करायचा आणि दोन्ही बाजूने शेकायचा आहे. तर इथं आता स्वराजची पूर्ण तयारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता प्रॉब्लेम असा आला होता की स्वराजला घरी ठेवायचं की सोबत न्यायचं, परंतु कसं आहे आता स्वराज गणेशजीला शॉप वगैरे बघायचं आहे, त्याच्यामुळे स्वराजला मला सोबत घेऊन जावं लागणार आहे पुण्याला.
चल ना, हे बास्केट धर तुझे. अरे वा, आज माझा पिल्लू स्माइल करत आहे. चला तर स्वराजला वगैरे सोडून मी इथं आलेली आहे. गणेशजीचं बघू शकता गिरायकी वगैरे चालू झालेली आहे, चहाचं हे ते देणं. आणि मी जाते आता घरी. बघा मूंग भजे, मूंग भजे. ओके, गणेशजीचं सुरू आहे नाश्त्याचं काम. लय टेन्शन येते या माणसाने. मी आता पूजा गिजा करून येतो मग, हा, आणि फराळाचं घेऊन येतो मग. तुम्ही तुमचा मोबाईल आणायला चालले दादा? हा, आता मला एका घंट्यात स्वराजचं शाळा सुटेपर्यंत आंघोळ, देवपूजा, साफसफाई करायला 1-1.5 तास लागतेच. हा, मग येतो मी 10:30 तुमचा डब्बा घेऊन. ठीक आहे? हा, जाऊ मग,
ते दूध आणावं लागेल आता, आहे की नाही?
जाऊ.
दूध गरम करून ठेवावं लागेल ना.
लाईना गंज इथं नाही आणला दूध गरम, ते डब्बा आहे ना, डब्यात टाकून ठेवायचं गरम करून.
कोणत्या डब्यात?
मग काय, मी घरी गेली आणि घरी गेल्यानंतर मग पटापट मी सर्व ओटा वगैरे आवरून घेतला आणि ओटा आवरून झाल्यानंतर भांडी घासली, पूर्ण घर क्लीन केलं, कारण गुरुवार असल्यामुळे जरा क्लिनिंग वगैरे मला जास्त पुरत असते. तर घरी आल्याबरोबर सर्व आवरली आणि आवरल्यानंतर आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली आणि मग गणेशजींनीच माझे 2 तिकीटं बुक करून दिले आणि गणेशजीने मला सांगितलं की आज जा आणि उद्याच त्याच ट्रॅव्हल्सनी परत ये. म्हटलं ठीक आहे, चालते. आणि ह्या ज्या ताईंनी मला अप्रोच केलेला आहे किंवा बोलवलेलं आहे, तर या ताईची आणि माझी ओळख टिकटॉकची आहे आणि त्या महिलांसाठी काम करतात आणि शिवशंभू प्रतिष्ठान म्हणजे संस्था ते पण त्यांची आहे, अजून एक प्रयास संस्था पण त्यांची आहे. अशा 3 ते 4 संस्थांमध्ये त्या आहेत आणि त्या तिथं काम करत असतात. तर आमचं फक्त कॉलवर बोलणं झालेलं आहे, बाकीची इन्फॉर्मेशन सर्व मला त्यांनी व्हॉट्सअपला शेअर केली. आणि तुम्हाला हे माझा नवीन हे कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि हा कट्टा पुसायला मला अर्धा तास लागलं, कारण सकाळी आपण तो बिझनेससाठी मुंगाची डाळ वगैरे इडलीचं हे ते बाकीचं मिश्रण काढावं लागते ना, त्याच्यामुळे भरपूर असा गळाटा होतो. आणि विशेष म्हणजे माझ्या इथं जरी व्यवसाय आहे तरी मी घरात घरात गळाटा सोडून जात नसते, मी घरातलं सर्व आवरूनच जात असते. तर चला आता सर्व आवरलं, नंतर आंघोळ केली आणि आता स्वराजच्या शाळेचा टाईम झाला.
10:30. बघू शकता क्लीन झालेली आहे. किती गळाटा होता तुम्ही बघितलाच असेल. आणि आज आहे गुरुवार, त्याच्यामुळे पूजा करायची बाकी आहे. आधी स्वराजला मी घेऊन घेते. आणि आज कामाला भरपूर असा उशीर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आत्ता सर्व घर क्लीन झालेलं आहे एकदम, बघू शकता. पायऱ्या वगैरे वॉश वगैरे करून सर्व सर्व केलेलं आहे.
<laughs> प्रियांशू, तुला सांगितलं ना घरी तुला प्रियांशू आहे तुझं नाव. बास्केट घे, बेड कुठं गेला? आज काय शिकवलं शाळेत सांग पहिले. आ टीचरला बाय बाय केलं का? तुझं नाव प्रियांशू आहे, प्रियांशू. काय तुझं नाव? समोर बस सर. तर स्वराजला मी घरी घेऊन आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आजचा गुरुवार होता, स्वयंपाक तर करायचा होता नव्हता आणि सकाळी जे स्वराजच्यासाठी मी पराठ्यांचं मिश्रण भिजवलं होतं तर त्याचे एक्स्ट्रा 3 ते 4 पराठे झाले होते. तर त्याच्यामुळे आमच्या दोघांसाठी तर पराठे ऑलरेडी होतेच, फक्त आता गणेशजीसाठी फराळाचं वगैरे करायचं होतं. तर तुम्ही बघू शकता सकाळी स्वराज शाळेत जाताना किती नाटकं करतो आणि तिकडला आल्यानंतर मस्तपैकी आराम करतो, असा आहे आमचा स्वराज. तर मी पुण्यात आहे सध्या आणि इथून जात आहे विमान, जो आवाज आहे येत आहे. तर नंतर मी पूजा वगैरे केलेली आहे स्वामींची, गुरुवार असल्यामुळे, जे की तुम्ही बघत आहे. पूजा वगैरे केली आणि पूजा केल्यानंतर मला गणेशजीसाठी करायचं होतं भगर किंवा साबुदाण्याची खिचडी, परंतु साबुदाणा तर मी टाकला नव्हता, म्हणून भगर केलेली आहे उपवासासाठी आणि स्वराजसाठी डाळ भात केलेला आहे आणि पराठे एक्स्ट्रा होते, त्याच्यामुळे टेन्शन नव्हतं स्वयंपाकाचं. तर आता इथं सर्व झालेलं आहे आणि स्वयंपाक झाल्यानंतर स्वराजला डाळ भात खाऊ घातलं, स्वराजचे कपडे वगैरे चेंज करून दिले, डाळ भात खाऊ घातलं. गणेशजीची जी भगर होती ना ती मी काढून ठेवली साईडला, जेणेकरून ते थंडी होणार. आणि त्याच्यानंतर स्वराजची बास्केट वगैरे, टिफिन बॅग वगैरे सर्व वॉश करून ठेवलेलं आहे. आणि ते वॉश करून ठेवल्यावर राहिले होते फक्त माझे कपडे वॉश करायचे, तर कपडेसुद्धा वॉश करून ठेवले. आणि आता मी जाणार आहे शॉपला. तर आमचं ना सकाळी जेव्हा आम्ही मिक्सरमधून मसाला वगैरे काढत होतो तेव्हा मिक्सर बिघडलेला आहे आणि गणेशजीच्या शॉपची बॅटरी पण नेऊन द्यायची होती. तर म्हटलं चला आता पटकन डबा वगैरे घेऊन आपण शॉपला जाऊया.
चला बसा भाऊ. आता जात आहो आम्ही शॉपमध्ये. मिक्सर खराब झालं, मिक्सर घेतलं, दुकानात ठेवायला बॅटरी घेतली. हे याचा आकात पा बशाचा, हे बस ना, एक पाय तिकून ठेव ना.
तर मी शॉपला गेली, गणेशजीला फराळाचं करून दिलं, गणेशजीने फराळाचं केलं, त्यांची बॅटरी शॉपवर नेऊन दिली. मग गणेशजीने सांगितलं की तुझी ट्रॅव्हल्स संध्याकाळी 8 वाजता आहे. तर मिक्सर वगैरे दुरुस्त करून आणलं आणि उद्याची पण तयारी मी करून ठेवली. म्हणजे मुंगाची डाळ वगैरे भिजू टाकली, थोडंसं इडलीचं काढून ठेवलं. आणि त्याच्यानंतर काय म्हणतात तर काय केलं मी, हां गुरुवार होता त्याच्यामुळे गणेशजीसाठी मस्तपैकी शेंगदाण्याची जी असते ना भाजी, शेंगदाण्याची भाजी केली आणि पोळ्या वगैरे करून ठेवलेल्या आहेत. तर आता पोळ्या वगैरे करून ठेवल्यावर सर्व भांडी वगैरे घासून ठेवली, ओटा वगैरे क्लीन करून ठेवला, कपडे वगैरे आणून ठेवलेली आहेत. सर्व सर्व आवरून, म्हणजे बाईच्या जातीला कुठंच आराम नाही, जातानासुद्धा सर्व आवरून आणि सर्व क्लीन करून जावं लागलं. आता इथं फायनली मी बॅग भरायला घेतलेली आहे. तर मी कुठं जात आहे तर मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे, मी जात आहे पुण्याला. एक छान काय म्हणतात स्त्रियांनी मला अप्रोच केलेला आहे आणि त्यांच्यासोबत मला आता काम करायचं आहे, म्हणून मी आता तिथं जात आहे. तर जास्त काही ड्रेस वगैरे घेतले नाही, 2 ड्रेस माझे घेतले, 2 ड्रेस स्वराज, म्हणजे स्वराजचे 3 ते 4 ड्रेस घेतलेले आहेत, कारण त्यालाच जास्तीत जास्त कपडे लागतात, मला तर एवढे लागत नाहीत. आणि गणेशजी पण सांगत होते की स्वराजचे जास्त कपडे एक्स्ट्रा घेऊन जा. तर इथं आता बॅग पॅक झालेली आहे आपली. त्याच्यानंतर हे आहे शेंगदाण्याची भाजी आणि हे आहेत पोळ्या जे गणेशजीसाठी मी केलेलं आहे. तर इथं खिडकी वगैरे लावून घेतलेली आहे, देवाला नमस्कार केलेला आहे. आणि छान दिवशी आपण जात आहोत, कारण आज आहे वार गुरुवार आणि अशा दिवशीच मला कॉल येतात किंवा म्हणजे स्वामींचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे हे नेहमी सिद्ध होते, बरोबर. तर आता मी इथं आलेली आहे शॉपवर, तुम्ही बघू शकता. आणि जेव्हा मी शॉपमध्ये पोहोचले तेव्हा गणेशजीचं शॉप बंद करणं चालू होतं.
कारण आमचे जे शॉपचं ठिकाण आहे ना तिथंच समोर ट्रॅव्हल्सचं हे आहे, ऑफिस आहे. तर तिथूनच ट्रॅव्हल्स गणेशजींनी बुक केलेली होती आणि इथंच ट्रॅव्हल्स येणार होती. तर गणेशजीचं शॉप बंद करणं चालू होतं आणि मी पण सांगितलं होतं की आजच्या दिवशी लवकर शॉप बंद करा, घरी जा, जेवण वगैरे करून झोपून जा. तर गणेशजी थोडे अपसेट दिसत होते कारण मला जायचं आहे म्हणून, कारण पहिल्यांदा असं होत आहे की मी त्यांना सोडून एकटी गेलेली आहे. तर नंतर आमची ट्रॅव्हल्स आली. गणेशजीने मला ट्रॅव्हल्समध्ये व्यवस्थित पद्धतीने बसून दिलं. सांगत होते जेवण करायला उतरशील आणि स्वराज जर झोपलेला असला तर पार्सलच घेशील, खाली उतरजो नको, बॉटल आणू का, चिप्स आणू का.
जमीन काय गणेशजी तुम्हाला माझ्याशिवाय?
वा,
हा,
काय करतं मग आता, करायला लागेल ना काही नाही.
तुमचं तोंड तर उतरलं. हा, तर उद्याच्या दिवशी व्यवसाय चांगला चालू जा आपला बिझनेस. पैसे बिशे देऊ का?
10 इमानदारीनं पैसे 150 रुपये आता गाडीत पेट्रोल टाका लागते.
150चं काय टाका लागते, 50 रुपयाचं बस झालं.
50-70 रुपयाचं टाका लागेल.
तर तुम्ही बघितलं तर थोडेसे पैसे वगैरे दिले मी गणेशजीला खर्चाला आणि आता आम्ही फायनली निघालेलो आहो. तर इथून गणेशजी bye bye tata tata bye bye करत होते. आता निघाली आमची ट्रेन.
कुठे गेले मा पप्पा? हो ना, पहिल्यांदा असं झालं की गणेशजी नाही आहेत आमच्यासोबत आणि आम्ही दोघंच बाहेर गावी जात आहे. हा ना रे? कुठे गेले मा पप्पा?
सागर मामाचे.
मा पिल्लू.
तर ट्रॅव्हल्स निघाल्यानंतर स्वराज थोडा इमोशनल झाला, रडत होता की पप्पा कुठं आहे, पप्पा कुठं आहे. नंतर तो गेला झोपी.
चला, स्वराज झोपलेला आहे, बघू शकता. आता तुम्हाला विचार पडला असणार आहे की मी कुठं जात आहे. ठीक आहे, आता तुम्ही हा जेव्हा व्हिडिओ बघणार तर तेव्हा मी एक तर पुण्यात असणार आहे किंवा मी पुण्यातून निघालेली असणार आहे, कारण माझं फक्त पुण्यात 1 ते 2 तासाचंच काम आहे. आणि ते काम कोणतं आहे तर मला हे सांगताना आनंद वाटत आहे की एक जसं माझं आधीपासून असं हे होतं की काहीतरी करायचं आहे, कारण जन्माला येणं, जगणं, पैसे कमावणं, मुलांसाठी करणं हे प्रत्येकजण करते, परंतु या समाजासाठी ते काहीतरी करायचा माझा एक उद्देश होता. आणि त्या बाबतीतच मला एक ह्युमन राईट्स एक संस्था आहे की जे महिलांसाठी काम करते. तर अशा संस्थेत मला एक छान पद मिळणार आहे अकोला जिल्ह्यासाठी आणि त्याच्याचसाठी मी जात आहे. आणि चला, उशिरा का होईना माझ्या कामाची दखल कोणीतरी घेतली की मी जे व्हिडिओ वगैरे टाकते भरपूर विषयावर, कुठं अन्याय होतं, अत्याचार होतो, असे भरपूर व्हिडिओ माझे व्हायरल गेलेले आहेत आणि ते त्या लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि म्हणून त्यांनी समोरून मला अप्रोच केलेला आहे की तुम्ही आमच्यासोबत काम करा.
तर ही माझ्यासाठी गर्वाची गोष्ट आहे आणि इथपर्यंत जर मी आलेली आहे तुमच्या सपोर्टमुळे. विरोध करणारे भरपूर आहेत, परंतु सपोर्ट करणाऱ्यांमुळे मी इथपर्यंत आलेली आहे आणि त्या लोकांना मी कधीच विसरू नाही शकत. आणि thank you so much. तुम्हाला ही न्यूज ऐकून कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बघूया, जेवढं महिलांसाठी चांगलं काही करता येईल तेवढं मी नक्कीच करणार. ठीक आहे. तर चांगलं तर वाटत नाही आहे, कारण गणेशजीला सोडून मी एकटी गावाला जात आहे. परंतु कसं आहे, एवढ्या यानं जर आपल्याला काहीतरी भेटलेलं आहे तर सोडावं कशाला, असं मला वाटते, बरोबर? तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. ठीक आहे, आता मी झोपते, लय झोप येत आहे. बाय.